मंगळसूत्र म्हणजे सौभाग्याचं लेणं, जे आज सन मराठीच्या हुकमाची राणी ही मालिकेतील इंद्राकडून पडणार आहे राणीच्या गळ्यात. आणि या दोघांना पाहून तर आपल्याला समजलंच असेल की आपण हुकमाची राणी ही मालिकेच्या साताऱ्याच्या लोकेशनवर आलेलो आहोत ह्यांनाच भेटायला. आणि या मालिकेत बरेच चढउतार येत आहेत आणि ज्या परिस्थितीत लग्न होत आहे तर त्यांच्याकडून ही थोडी माहिती घेऊयाच. आणि त्याशिवाय आपण ह्यांनाही विचारूया की पुढे आता काय ट्रॅक येणार आहे आणि ज्या पद्धतीने लग्नाचा तामझाम आहे, तर जाणून घेऊया आपण ह्यांच्याकडूनच.
कसं झालंय लग्न हे जाणून घेण्यासाठी तर तुम्हाला शो बघावा लागेल. एवढं मी सांगू शकतो की खूप खूप वेगळ्या पद्धतीने हे लग्न होणार आहे. अनएक्सपेक्टेड असणार आहेत गोष्टी खूप साऱ्या, ज्या बघायला तुम्हाला खूप जास्त मजा येणार आहे. दुसरी गोष्ट अशी की आम्हाला स्वतःला, जसं की मी आधी पण एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की एक्सपेक्टेड नव्हतं की 100 मध्येच आम्ही लग्न वगैरे करणार आहोत, because जे काही चालू होतं आमचं ते खूप छान ट्रॅक होता, खूप चांगला रेस्पॉन्स होता त्या ट्रॅकला पण. पण नंतर आम्ही डिसाईड केलं की थोडंसं काहीतरी वेगळं करूया आणि थोड्या अनएक्सपेक्टेड गोष्टी जितक्या आपण दाखवू प्रेक्षकांना तेवढीच त्यांना मजा येईल ते बघायला. सो खूप अनएक्सपेक्टेड गोष्टी बघायला मिळणार आहेत तुम्हाला. आणि जसं काही आम्ही आता सोशल मीडियावर प्रश्न वगैरे विचारतोय लोकांना की तुम्हाला काय वाटतं की मी का करत असेन, काय करत असेन, काही लोक खूप करेक्ट गेस करतायत, काही लोकांचे गेसेस भयंकर आहेत. सो एक्झॅक्ट काय आहे हे लवकरच तुम्हाला कळेल.
हुकमाची राणी आता महाडिकांच्या घरची राणी होणार आहे, महाडिकांची सून होणार आहे. अजूनपर्यंत मालिकेमध्ये आपण पाहिलेलं आहे की तू फॅक्टरीमध्ये वारंवार उपोषणं केलेली आहेत आणि सगळ्यांच्या नाकेनऊ आणलेले आहेस उपोषणं करून. तर काय म्हणशील, महाडिकांच्या घरात देखील उपोषण करणार आहेस का?
ओके, मला तर असं वाटतं माझी हालत खूप टाईट होणार आहे ह्यांच्या घरी जाऊन, कारण ह्यांच्या आई साहेब खूपच पेटलेल्या आहेत आता, कारण ऑलरेडी त्यांना मी फार आवडत नाही. ह्या पुढे जर लग्न होणार असेल तर संपला विषय. मला असं वाटतं I have to beware, म्हणजे डॉग बिवेअर पाटी लावतात घराच्या बाहेर, तसं मालती बिवेअर, <laughs> मालती रिसाइड here असं वगैरे असं काही असणार आहे.
आणि
But I try my best. म्हणजे कितीही संकट आली तरी पदर खोचून राणी तयार असणार आहे आता ह्याच्या पुढे, कारण तुम्ही बघाल आता चेंज लुक राणीचं महाडिक घरामध्ये गेल्यानंतर.
बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे की इंद्रा मॅरिड आहे, पण मी तुम्हाला सांगते की इंद्रा म्हणजे अक्षय मॅरिड आहे. आणि इंद्रा आणि अक्षय ह्यांच्या लग्नामधलं साधारण काय साम्य तू सांगू शकशील, किंवा असा केलेला कधी कल्ला वगैरे आठवतोस का लग्नासाठी?
इंद्रा आणि अक्षयमध्ये एक बऱ्याचशा काही सिमिलॅरिटीज आहेत. त्यातली एक सिमिलॅरिटी ही की मला स्वतःला खूप जास्त तामझाम आवडत नाही आणि माझं स्वतःचं लग्न सुद्धा मी खूप सिम्पल पद्धतीने, माझ्या लग्नात 14 लोक होती फक्त.
सो मला जास्त तामझाम आवडत नाही, जास्त काही ज्या रिच्युअल्स म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात, मग घोडा, बँड, हे सगळ्या गोष्टी मला ऍक्च्युली जास्त आवडत नाही. आणि इंद्राचंही तसंच आहे. सो इंद्रालाही खरं तर लास्ट मुमेंट पर्यंत इंद्राला माहित नव्हतं की इंद्रा काय करणार आहे आणि अचानक काही गोष्टी अशा घडल्या की इंद्राला हे करावं लागलं. सो माझं स्वतःचं लग्न खूप जास्त साधं सिंपल पद्धतीने झालंय, त्यामुळे.
राणी म्हणजे वैभवी खऱ्या आयुष्यात मॅरिड आहे, तर तुला असं सजताना नटताना बघून काही आठवणी जाग्या झाल्यात का?
अगदीच तेवढीच गडबड आहे इकडे सुद्धा आणि तेवढंच असं नटायला जेवढी मजा येते तेवढंच ते काढून ठेवायला पण तसंच होतं की आता लवकर I want get out of this. पण I think मला एकदम ब्राईड फील्स येत आहेत सेटवर असून सुद्धा, कारण सगळेच असं आई गं किती छान दिसते, मग मला ते काळं पीठ वगैरे लावतील ते सकाळी मेकअप आर्टिस्ट आणि हेअर दिदी आमच्या, आणि मग सगळेच असं आई गं मॉनिटरच बघत बसतील. आणि मी ऍक्च्युली माझा खूपच इमोशनल सीन्स पण आहेत, तर सगळ्यांना असं होतं की रडू रडू. काल माझी विदाई आम्ही शूट केली तर त्यात सुद्धा सगळे खूप इमोशनल झाले होते. So I think proper nostalgia feel होत आहे मला आणि ऍक्च्युली असं वाटतंय की परत मी ब्राईड झाली आहे.
बिदाईवरून आठवलं, आजकाल ट्रेंड आहे की नवरीसोबत नवराही रडतो, इंद्रजित रडणार आहे का?
You think Indrajit Mahadik रडेल? <laughs> सो ती अजून तरी इम्पॉसिबल गोष्ट आहे, आपण इंद्रजितला रडवू शकलेलो नाहीये. बट we C, मी पूर्ण प्रयत्न करेन. एक्झॅक्टली, राईट. ह्याच्या आधीच एक सीन झालाय जिकडे चांगलाच स्टँड घेतलाय राणीने स्वतःसाठी, सो ते पण गंमत आहे.
बरं इंद्रा, मालिकेमध्ये तर तू कधी राणीचं कौतुक केलेलं नाहीयेस. ही हुकुमाची राणी नाही तर सौंदर्याची राणी देखील दिसते, तर काहीतरी तिचं आज थोडं कौतुक मात्र तुझ्याकडून झालं पाहिजे.
मला सवय नाहीये या गोष्टीची गेले आणि तिलाही ऐकायला ऍक्च्युली कसं तरीच होईल की माझ्याकडनं तिची तारीफ वगैरे, बट इंद्रजित राणीची मला वाटत नाही करेल तारीफ, पण अक्षय वैभवीची करू शकतो.
येस, <laughs> मला पण
आज वैभवी खूपच छान दिसते, रोजच दिसते, फक्त आज जे काही वेगळा गेटअप वगैरे तिने केला आहे, खरंच खूप सुंदर दिसते वैभवी.
पासून आम्ही आलेलो आहोत, तुमचे बॅक टू बॅक इकडे सीन लागलेले आहे, तुमचं शूटिंग खोळंबलेलं आहे. Thank you so much, तुम्ही तुमच्या शूटिंगमधून इतका अमूल्य वेळ आमच्या फिल्मी गप्पाला आणि आमच्या प्रेक्षकांना दिलात, त्यासाठी thank you so much. आणि तुमच्या पुढच्या येणाऱ्या मालिकेतील वेगवेगळ्या भागांसाठी किंवा जे काही ट्विस्ट अँड टर्न्स येणार असतील त्यासाठी फिल्मी गप्पाच्या सर्व प्रेक्षकाकडून शुभेच्छा आणि ऑल the best. असंच छान छान मालिकेमध्ये काम करत राहा.
Thank you, thank you so much.
Thank you so much.